आणि इकडनं तुमचं हे सोयाबीन आणि माती वेगवेगळी होते आहे. तिकडनं सोयाबीन चांगल्या प्रकारचं सोयाबीन तुम्हाला इथनं मिळते. हे चांगलं सोयाबीन आहे, इकडनं पाहाल तर तुम्ही माती दिसते. नमस्कार, मी डॉक्टर प्रमोद बकाने, विभाग प्रमुख कृषी प्रक्रिया अभियांत्रिकी विभाग. या विभागामध्ये ज्या काही मशिनरी आहे मी तुम्हाला याच्यातील थोडक्यात थोडीशी माहिती देतो. ही आपली जी मशीन्स आहे ही आहे स्पायरल सेपरेटर. याला आपण गोल चाळणी पण म्हणतो. याला इलेक्ट्रिक नाही लागत आणि हे खास करून सोयाबीनसाठी चांगल्या प्रकारे चालते आणि साधारणतः 1 ते 1.5 क्विंटल तासाला काढते आणि जे खडे आणि सोयाबीन चांगल्या प्रकारचं तुम्हाला वेगळं होते. तुम्ही इथं पाहिलं तर अशा प्रकारचं सोयाबीन बऱ्यापैकी त्याच्यातले खडे काढून देते आणि इकडनं पाहिलं तर हे माती तुमची अशी वेगवेगळी करून देते आणि वरून आपण टाकतो याला. आणि अशा प्रकारे सोयाबीन आपल्या इकडे भरपूर प्रमाणात असल्यामुळे सोयाबीन आणि त्याच्यातली माती अशी काढून देते. हे बाजारात अवेलेबल आहे. 6,000 ते 6,500 हजाराची याची किंमत आहे आणि चांगल्यापैकी आहे गावात यूज करण्यासाठी. वरनं आपण जे मातेरा आहे सोयाबीनचं, जे माती आणि सोयाबीन आहे ते वरतं टाकलं की त्याला एक हॉपर आहे आणि त्याच्यातनं तुम्ही त्याचं कंट्रोल पॅनल खोललं की वरतं येते आणि ते गोल गोल फिरत सोयाबीन ते स्पीड पकडून त्याचं वेगळं होते आणि माती फक्त साईडला येऊन जाते. पारंपरिक पद्धतीनं आपल्याला काय करायचं की थ्रेशरखाली जे मातेरा निघायचा माती आणि सोयाबीन, एक तर ते घरी आणून त्याला धुवावं लागायचं, ते खूप कठीण काम राहायचं आणि नाहीतर मग बरेचदा शेतकरी काय करतो की ते तसं सोडून देतो. त्याच्यासाठी हे सोपी पद्धत आहे आणि कमी खर्चाची असल्यामुळे हे चांगली आहे आणि त्याच्यामुळे काय वाया जाणारं सोयाबीन आपण चांगलं करून ते विकू शकतो, दोन पैसे याच्यातनं कमावू शकतो. आणि आता आपण पहा मशीन चालू करून वरतून आपण टाकतो आहे आणि मग दिसेल तुम्हाला की माती कोणीकडनं जाते आणि हे सोयाबीन कोणत्या साईडनं. आता तुम्ही आणि आता हे मिक्स केलेली माती पहा, आपण हे केलेली होती मिक्स केलेली माती आणि वरतं टाकलं तर हे पहा साधं आहे आणि इकडनं तुमचं हे सोयाबीन आणि माती वेगवेगळी होते आहे. तिकडनं सोयाबीन चांगल्या प्रकारचं सोयाबीन तुम्हाला इथनं मिळते. हे चांगलं सोयाबीन आहे, इकडनं पाहाल तर तुम्ही माती दिसते. याला लाईटची गरज नाही, इलेक्ट्रिसिटी लागत नाही, त्याच्यामुळे घरी कुठेही लावता येते आपल्याला आणि हलका आहे. हे आपल्याकडे मॅन्युफॅक्चरर आहेत, आपल्या MIDCत मिळते अकोल्याला.